इथे एवढं ग्रुप बघून मला माझी एनर्जी मिलिटरीसारखंच मला वाटायला लागलं की तसं साठ पर्सेंट एक पाय नाही आहे, साठ पर्सेंट डिसेबल्ड आहे.
जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. तर आपण नागपूर साय नागपूर पंढरपूर सायकल वारीला आलो आणि या वारीमध्ये वेगवेगळे अ, जॉबचे, वेगवेगळ्या अ, व्यवसायातले, वेगवेगळे तबक्यातले लोक आले. तर आपण एक एक्स मिलिटरी मॅनशी बोलूया आणि त्यांचा अनुभव जाणूया पंढरपूर वारीबद्दल.
मी उदय नाईक उदयभान निरवान, गोंदिया जिल्हा आणि वारीमध्ये मी सामील झालो आहे संडे सायकल ग्रुपमधून. आता नागपूर तिथून आम्ही सीधा पंढरपूरला आलेलो आहे, आता सोलापूरला. हां.
अ, सर, तुम्ही अ, तुमचा जो जॉब किंवा मिलिटरीचा अनुभव थोडा आम्हाला सांगू शकता?
हो, <clears throat> छान होतं तिथं. जसं मिलिटरीमध्ये होतं त्यासारखंच हे आमचे ग्रुप बनलेले आहे. मला पण इथं खुशी होत आहे आणि इथं एवढं ग्रुप बघून मला माझी एनर्जी मिलिटरीसारखंच मला वाटायला लागलं. आणि आता आम्ही पंढरपूरला निघत आहे इथून सोलापूरवरून. आमचे सायकल संडे ग्रुप गोंदियामध्ये आहे, तिथून आम्ही इथं आलं आणि महाराष्ट्राची शेवटची बॉर्डर गोंदिया.
बरोबर. अ, सर गोंदियावरून यांनी प्रवास चालू केला होता. जसं आम्ही पंधरा तारखेला गो नागपूरवरून निघालो, तसेच अ, सर चौदा तारखेला, सो किती तेरा तारखेला यांनी प्रवास चालू केला होता अ, गोंदियावरून आणि त्यांचं अ, आणि ते दिव्यांग आहे.
तेरा तारखेला तेरा तेरा तारखेला
आ, तुमचं कारगिल युद्ध माझं हे ऐकलं आणि मी पाहत आहो की तुम्हाला एक पाय नाही आहे, तरी पण तुम्ही अ, स- सायकल चालवता. तुम्ही बघू शकता, त्यांचा एक पाय नाही आहे टोटली टोंगऱ्यापासून आणि तरी पण ते सायकल चालवत आले. तर अ, सरांना तो विचारू का तुम्हाला अ, सायकल चालवायला असा त्रास होत नाही?
त्रास होते, जसं ओलं झालं तर ते स्किन चिप चिपकते आणि स्किन वगैरे खिचायचा प्रयत्न असते.
हां. ओके.
तर आम्ही सायकलवर थोडा आपली प्रिपरेशन करत राहतो.
ओके.
हां, आणि गोंदियावरून आम्ही जे Sunday Gondia cycle Sunday group गोंदियावरून आम्ही पहिले भंडाऱ्याला आला आणि भंडाऱ्यावरून नागपूर, नागपूर ग्रुपमधून आम्ही आज सोलापूरला पोहोचले आहेत.
ओके. बरोबर.
हां, तर मी तसं साठ पर्सेंट एक पाय नाही आहे, साठ पर्सेंट डिसेबल्ड आहे. आणि मी आपले जे पुराणे लोक आहेत, नवीन पिढी आहे, त्यांना मी संदेश देत आहे की सर्वांनी बाहेर यायचं आणि सायकलिंगमध्ये आपलं जे एनर्जी प्राप्त करावे.
बरोबर. सर, अ, तुम्ही टायगर ॲडव्हेंचर ग्रुपने जे अ, सायकल वारीचं आयोजन केलेलं आहे आणि तुम्ही या वारीमध्ये येण्याचा काय उद्देश आहे सायकल वारीला?
माझ्याकडून हेच आहे की बरेच लोक हँडिकॅप आहेत, ते बाहेर निघायला पाहिजे. बरेच लोक जे बिमार आहेत, आजारी आहेत, ते आपल्याला स्वतःला चांगले असूनसुद्धा पण आपल्याला स्वतः आजार समजतात. त्यांनी बाहेर निघायला पाहिजे. सायकल काहीतरी पाच किलोमीटर, दहा किलोमीटर सायकल मॉर्निंग वॉकमध्ये चालवायला पाहिजे. तर शरीरातले जे सकाळचे जे ऑक्सिजन वायू वगैरे आहे ते आयुर्वेदिकसारखं आपल्याला मिळते. बरेच साऱ्या बिमाऱ्या दूर होतील आणि आपण आमच्यासारखे सायकलिंगमध्ये जास्त भाग घ्यावे, हेच माझी आपल्याशी विनंती आहे.
ओके. मला एक विचारायचं आहे अ, की असे जर लांबचे प्रवास करायचे आहे तर आपल्याला एकटे केलेले बरे की ग्रुप किंवा टीमसोबत केलेले किंवा कम्युनिटीसोबत केलेले बरे?
टीममध्ये केलेलं असल्यावर आपल्याला एक दुसऱ्याची ऊर्जा असते. आपला साथीदार चालत आहे तर आपल्याला आपल्यालाही असं वाटतं की आपणही व्यवस्थित आपले प्रिपरेशन करत असतो, एक दुसऱ्याचा पाठिंबा असते.
ओके, तर टीम आणि कम्युनिटी केव्हा पण महत्त्वाची. ओके, अ, जे आमचा A B C pure fit coach channel आहे तो ॲक फिटनेस आणि हेल्थशी रिलेटेड व्हिडिओ टाकत राहतात, तर ते त- तुम्हाला शेअर किंवा फॉलो करायला आवडेल का त्या गोष्टी?
बिलकुल आवडेल.
ओके, तर ए बी सी प्युअर फिटचे काही जे व्ह्युअर्स आहेत त्यांना हेल्थ आणि हेल्दी आणि फिट फिट राहण्यासाठी काय तुम्ही सांगू इच्छिता, त्यांनी काय करायला पाहिजे?
हा, आपण पर्यावरणामध्ये झाडं लावावे घराच्या आजूबाजूमध्ये आणि जे आयुर्वेदिक झाडं असतात ते पण आपण लावावे, कारण की आपल्या उपचारासाठी बी असेल तर आणि स्वतःकडे काळजी जास्त घ्यावी.
ओके. ओके, आयुर्वेदिक झाडं म्हणजे हे काय, तुम्ही कशाबद्दल सांगा आयुर् मला?
बरेच आहेत, हडजोड आहे, तुळशीचे झाड आहेत. आपण तुळशीला बरेच लोक उपडून फेकतो. कोणतेही झाडं उपडून फेक फेकण्यापूर्वी त्या विचार करावे की आपण भाई झाडं कमी केल्यानंतर आपल्याला ऑक्सिजन कमी मिळेल, तर जास्तीत जास्त झाडं लावायची कोशिश करावी.
ओके. ओके, म्हणजे ओके, म्हणजे तुळशी पण खूप महत्त्वाची घरी असणे.
पर्यावरण तेव्हा छान राहील ना. तुळशीचे हा हा सर, सर्वच झाडं चा छान आहेत.
ओके, धन्यवाद. तर तुमचं नाव काय सांगितलं तुम्ही?
मी नाईक उदयभान निरवान, गोंदिया.
ओके, तर निर्वाण सरांशी बोलून खूप बरं वाटलं. त्यांनी तुम्हाला झाडाचे महत्त्व सांगितलं, कम्युनिटी काय असते, कम्युनिटीमध्ये काऊन अ, राहायचं तेही सांगितलं. तर तुम्ही अ, बघा, अ, ऐकावे जनावे करावे मनाचे, पण काही गोष्टी काही एक्सपर्ट लोक सांगतात तर त्या गोष्टी ऐकून पण घ्यावे, कारण की आपली हेल्थ आणि हेल्थ व्यवस्थित राहील तर आपण आणखी प्रवास करू शकू आणि प्रवास हा सुंदर असतो, तो करायला हवा. तर जय हरी विठ्ठला. सायकलवारी दोन हजार पंचवीस नागपूर पंढरपूर. आम्ही सोलापूरमध्ये आलेलो आहोत आणि पंढरपूरकरता आम्ही समोर निघत आहोत. धन्यवाद.